नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुम्हाला अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी शेवग्याची रस्सा भाजी कशी बनवायची, तर अगदी मी सोप्या पद्धतीने आणि खायला तर खूपच चमचमीत, झणझणीत आणि चविष्ट लागणारी अशी ही शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला मग लगेच सुरुवात करूया. आता इथं मी पाव किलो शेंगा घेतलेल्या आहेत. आता हे शेंगा आणल्या म्हणजे बाजारातून आणल्या की मी त्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. तर कट करायच्या आधीच कधी पण कोणतीही भाजी कट करायच्या अगोदरच धुवून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये जे गुणधर्म असतात तर ते निघून जात नाहीत. आता इथं मी या शेंगा छान अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि त्याची जी शेंड्याचा भाग आहे आणि बुडक्याचा भाग आहे तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि कट करण्याच्या अगोदर त्याच्या ज्या शिरा आहेत तर त्या आपल्याला बटाटे सोलायच्या सोलणीने काय करायच्या आहेत, थोड्या थोड्या अशा अलगद शिरा या काढून घ्यायच्या आहेत. आणि शेंगा घेताना आपल्याला जास्त कोवळ्या पण घ्यायच्या नाहीत आणि जास्त निब्बर पण म्हणजे मोठ्या पण घ्यायच्या नाहीत. जर तुम्ही मोठ्या घेतल्या तर त्या खायला कडसर लागतात आणि जर तुम्ही छोट्या शेंगा घेतल्या कोवळ्या तर त्या म्हणजे कशा कोवळ्या असतात तर त्याच्यामध्ये आपल्याला कसा गर निघत नाही, त्याच्यासाठी आपल्याला मध्यम आकाराची शेंग घ्यायची आहे. आता कट करताना बघा साईडच्या दोन्ही साईडचा भाग हा आपल्याला सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचा आहे. आणि शेंग आता कशी कट करायची तर मी लगेच तुम्हाला कट पण करून दाखवणार आहे. तर पाहू शकतात बघा आपल्याला या आकाराचे शेंगाचे असे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. आणि कट केल्यानंतर थोडीशी अशी ओढायची, म्हणजे त्याची जी शीर आहे, जी निबर शिराचा भाग आहे तर तो देखील निघला जातो. जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तर त्याच प्रकारे आपल्याला शेंगाचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात इथं बघा मी पूर्ण शेंगा या कट करून घेतलेल्या आहेत. तर चला मग आता आपण लगेच पुढील कृती करून घेऊया. आता इकडे गॅस चालू केलेला आहे. गॅस चालू करून कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. कढई छान गरम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. अगदी तुम्हाला मी ही शेवग्याच्या शेंगाची अगदी घरच्या साहित्यामध्ये कुठलंही वाटण न करता चमचमीत आणि झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी बनवायची तर मी अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी चविष्ट बनणारी भाजी बनवून दाखवणार आहे. आता तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला शेवग्याची शेंग घालायची आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे.
आता काय करायचं, याच्यावर झाकण ठेवायचं आणि अगदी दोन मिनिट आपल्याला ही शेंग छान अशी वाफेत वाफवून घ्यायची आहे. आता दोन मिनिटांनंतर बघा थोडासा शेंगाला असा कलर आलेला आहे, म्हणजे शेंगाचा कलर चेंज झालेला तुम्हाला दिसत असेल. आता याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर मी इथं एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता ही भाजी जवळपास पावशेर म्हणजे पाव किलो शेंगा आहेत, तर ही जवळपास चार ते पाच जणांना ही भाजी पुरेशी होईल एवढी मी बनवून दाखवणार आहे. आता ही शेंग आपल्याला जवळपास चार ते पाच मिनिट आपल्याला मध्यम गॅसवर ही शिजवून घ्यायची आहे. आपण कसं प्रत्येक वेळी कधी वरणातली शेंग बनवतो, कधी सुकी आपली शेवगा फ्राय करतो, अशी कसं आपण अधूनमधून वेगवेगळ्या पद्धतीने भाजी बनवत असतो. तर आज मी अगदी तुम्हाला गावरान पद्धतीने अगदी झटपट बनणारी आणि चविष्ट आणि अगदी स्वादिष्ट अशी ही भाजी बनते. तर मी ती कशी बनवायची तर बनवून दाखवत आहे. तुम्ही नक्कीच या पद्धतीने एकदा ट्राय करा. नक्कीच तुम्ही या पद्धतीने जर भाजी बनवली तर नक्कीच तुम्ही एक भाकरीच्या ऐवजी नक्कीच दोन भाकरी खाल. आता बघा शेंग शिजली आहे आणि ती आपल्याला एका पातेल्यात काढून घ्यायची आहे आणि परत कढईमध्ये दोन पळ्या तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक कप मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. एक मोठा कांदा घेतला आणि तो एकदम बारीक चिरून घ्यायचा. तो कांदा आपल्याला अगदी हलकासा कलर चेंज होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये नंतर घालायचं आहे एक छोटंसं लालबुंद असं टोमॅटो बारीक चिरलेलं घालायचं आहे. आपण आजच्या या भाजीला कुठलंही वाटण म्हणजे तयार केलेलं नाही किंवा ग्रेव्ही बनवलेली नाही, तरी देखील ही भाजी अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी बनते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा आणि तुमची भाजी कशी बनली मला नक्कीच कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता कांदा टोमॅटो हे आपल्याला जवळपास दोन तीन मिनिट छान परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये घालायची आहे पाव चमचा हळद, एक चमचा छोटा एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे. नंतर काळा मसाला जो आपला रोजचा भाजीचा मसाला असतो तो एक चमचा घालायचा, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. नंतर एक चमचा धने पावडर घालायची. आता हे सर्व मसाले छान असे तेलात परतून घ्यायचे आहेत. काश्मीरी लाल तिखटाने काय होतं, त्याने भाजीला फक्त कलर येतो आणि त्या भाजीला कसं म्हणजे तिखटपणा येत नाही. त्या काश्मीरी लाल तिखट हे तिखट नसतं, तर त्याने फक्त भाजीला रंग येण्यासाठी ते वापरायचं आहे. आता सर्व मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि नंतर घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. तर अगदी छोटे पोहे खायच्या चमच्याने दोनच चमचे तेल घालायचं. नंतर सर्व मसाले छान असे परतून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये जी आपण शेवग्याची शेंग शिजवून घेतलेली आहे तर ती घालायची आणि नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि नंतर छान भाजी अशी हलवून घ्यायची. नंतर आपल्याला अगदी उकळी येईपर्यंत दोन तीन मिनिट छान अशी ही शेंग शिजवून घ्यायची आहे. तर पाहू शकतात इथं चमचमीत आणि झणझणीत अशी आपल्या शेवगे आपली शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार आहे. आता याच्यावरून घालायची आहे अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मस्त उकळी आलेली आहे, जास्त वेळ पण नाही शिजवून द्यायची. तर इथं पाहू शकतात आपली भाजी तयार आहे. तर आहे की नाही रेसिपी सोपी. जर आजची तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी ही जर रेसिपी आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि Kirtis recipe या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे सर्वात अगोदर मी ज्या चमचमीत झणझणीत अशा सोप्या पद्धतीने रेसिपी अपलोड केलेल्या आहेत तर त्या सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटूया अशाच अगदी सोप्या आणि झणझणीत अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत नक्कीच या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवून बघा आणि मला कमेंटद्वारे कळवा.